या तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. कोणती ती तारीख आहे, चला तुम्हाला डायरेक्ट सांगतो मी, जास्त तुमचा टाईम काही घेत नाही, डायरेक्ट मुद्द्यावर येतो. 5 ऑगस्ट. हे बघा, सुरुवात आता कोणत्या क्षणी होणार आहे आणि 5 ऑगस्टपर्यंत सर्व जिल्ह्यात पैसे येणार आहेत, सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत लाडकी बहीण योजनेमार्फत. आता मग ते 3000 रुपये येतात की 1500 रुपये येतात? आता भरपूर जण म्हणत आहे की रक्षाबंधन आहे, त्यानिमित्ताने 2 महिन्याचे एकत्र जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये येतील. शक्यतोवर तेवढे चान्सेस तर मला काही दिसत नाही, पण हे कन्फर्म आहे की जुलैचे 1500 रुपये येऊन जातील. आलेच तर मग ऑगस्टचे पण येऊन जातील, दोघं एकत्र. बघू, समजेलच आपल्याला पुढे.